नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजार भाव काय आहे, भविष्यामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार आणि या सर्वांचा तुरीच्या भावावरती काय परिणाम होणार, यामुळे तुरीचा बाजार भाव हा जास्तीत जास्त मार्च महिन्यात किती वाढणार या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर तुरीचा जो बाजार भाव आहे तो सध्या 9,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसत आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची आवक कमी आहे, परंतु मार्च महिन्यात तुरीची आवक याही पेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे गेल्या वर्षीचा शिल्लक साठा अजिबात नाही, हरभऱ्याचं सुद्धा उत्पादन घटणार आहे. या सर्व घडामोडींमुळे आपल्याला तुरीच्या मागणी आणि पुरवठ्यात मार्च महिन्यामध्ये प्रचंड तफावत दिसणार आहे. तरी देखील सरकारचे शर्थीचे प्रयत्न, आफ्रिकेतून काही प्रमाणात आयात होणारी तूर ही काही कालावधीसाठी तुरीच्या बाजारभावामध्ये अडथळा निर्माण करू शकते, परंतु जाणकारांच्या मते जास्तीत जास्त बाजारभावाचा विचार केला तर तुरीचा बाजारभाव जर मार्च महिन्यात 12,000 पार होताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत दिसत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर तुरीची बाजारभाव पातळी 10,000च्या वर गेली की तिथं आपण विचार करून जे आहे ते टप्प्याटप्प्यानं तुरीची विक्री करावी आणि 12,000चा बाजारभाव 100% मिळणार आहे, त्यानुसार जर उपाययोजना केली तर आपला होईल 100% फायदा. पण या वर्षी तूर हे सोनं ठरणार आहे म्हणून सोन्याला पितळाच्या भावात विकू नका, एकदाच तुरीला विकू नका, टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये करा तुरीची विक्री, तरच होईल आपला मित्रांनो या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.